आणि आताची एक महत्वाची बातमी, राजकारण्याने गमावलेल्या प्रसंगावधानाची. प्रसंग कुठला आणि आपण वागतो कसं याचं भान जणू त्यांना राहिलेलं नाही असं पाहायला मिळतं. नाशिकच्या महापौरांची असंवेदनशीलता या ठिकाणी दिसते. शहीदाच्या अंत्यसंस्कारावेळी महापौरांचे हास्य विनोद चाललेले पाहायला मिळत होते. नाशिककर शोकाकुल होते आणि महापौर मात्र त्या ठिकाणी हास्यामध्ये आणि आनंदामध्ये दिसत होत्या. शहीदाच्या अंत्यसंस्कारावेळी महापौरांचे हास्य विनोद चाललेले पाहायला मिळाले. त्यामुळे एकूणच गावकऱ्यांनी देखील संताप व्यक्त केलेला आहे. नाशिकच्या शहीद मांडवगणे यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी नाशिकच्या महापौर काय नेमकं करतायत ते तुम्हीच पहा. कुणाच्याही अंत्यसंस्काराच्या वेळी कसं वागलं पाहिजे याचं भान सुद्धा या भानसेना नाही असं इथे दिसतं. प्रत्येकाच्या डोळ्यात इथे अश्रू होते आणि त्याचवेळी शहराच्या प्रथम नागरिक असलेल्या महापौर रंजना भानसी मात्र आपल्या कार्यकर्त्यांसोबत हसत हसत गप्पा मारतायत. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांच्याकडून. चंदन, हा जो काही व्हिडिओ व्हायरल झालाय त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त केला जातोय. हेही भान या बाईंनी ठेवलं नाही या ठिकाणी की काय प्रसंग काय आहे आणि आपण करतोय काय.
निश्चितपणानं काल आपल्याला माहिती आहे की शहीद निनाद मांडवगणे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि अलोट असा जनसमुदाय जो आहे नाशिककरांचा तो या संपूर्ण कार्यक्रमामध्ये या शहीदाला आदरांजली वाहण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी हजर होता. आपण दृश्यांमध्ये बघितलं की निनाद मांडवगणे यांची 2 वर्षांची चिमुरडी ज्यावेळेला त्यांना अंत्यसंस्काराच्या वेळेला आदरांजली वाहत होती त्यावेळेला तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांसोबत जे देशभरातले लोक या ठिकाणी टीव्ही संचासमोर बसले होते त्यांचे देखील डोळे जे आहेत ते पाणावले होते. मात्र ही सगळी धीरगंभीर आणि अत्यंत भावूक अशी परिस्थिती, असं वातावरण या ठिकाणी असताना नाशिकच्या प्रथम नागरिक ज्यांना जबाबदारीनं महापौर आपण असं म्हणतो त्या महापौर मात्र राजकीय चर्चांमध्ये गुंतल्याचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. हा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी नाशिक शहरामध्ये आता सध्या व्हायरल होतोय आणि या व्हिडिओला प्रचंड मोठ्या प्रमाणात संतापाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल यावर येत आहेत. त्याच्यामुळे एकूणच अशा भावनिक प्रसंगी किमान जबाबदारीचं पद असलेल्या महापौरांनी तरी असं वागायला नको होतं अशी प्रतिक्रिया येते.
नक्कीच चंदन, नक्कीच. राष्ट्रवादीचे पदाधिकारी रंजन ठाकरे आपल्या सोबत आहेत. रंजनजी, काय ही दृश्य आम्ही नाशिकमधली पाहतोय, संपूर्ण देश या सगळ्यामुळे हळहळतोय आणि तिथे नाशिकच्या महापौर मात्र चक्क हास्य विनोदामध्ये रमलेला दिसतोय.
संतापजनक आणि नाशिककरांना काळीमा फासणारी अशी गोष्ट महापौरांनी केलेली आहे. खरं तर संपूर्ण नाशिककर त्या शहीद निनादच्या या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले होते. सर्वांचे डोळे पाणवलेले होते. त्याची चिमुकली पाहून लहान मुलं, बाया, विद्यार्थी रडत होते आणि अशा प्रसंगी महापौरांचं, प्रथम नागरिकाचं हे वागणं अत्यंत अशोभनीय आहे. अशा महापौरांचा तातडीने राजीनामा त्यांच्या पक्षाने घेतला पाहिजे अशी खरी तर आमची मागणी आहे.
नक्कीच. आणि हा सगळा व्हिडिओ व्हायरल झालाय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय, मात्र अजूनही महापौरांनी या संदर्भात साधी दिलगिरी किंवा माफी देखील मागितलेली नाहीये.
भागणार नाही, परंतु अत्यंत संतापजनक अशी गोष्ट आहे. एक जवान आपल्या देशासाठी शहीद होतो, त्याचं कुटुंब हे रस्त्यावर येत आहे आणि संपूर्ण नाशिककरच नाही तर संपूर्ण देशातले नागरिक हे सगळं बघत असताना महापौर हास्यविनोदात असे रंगलेले आहेत. कुठलं तर प्रत्येक गोष्टीचे काही संकेत असतात. अंत्यविधीच्या ठिकाणी कशा प्रकारे वागलं पाहिजे याचे सुद्धा संकेत या ठिकाणी पायदळी तुडवले गेले.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद चंदन तुमचेही. अर्थात ही जी काही दृश्य आपण नाशिकमधली पाहतोय ही दृश्य बघून संपूर्ण महाराष्ट्र हळहळत होता आणि अशा वेळेला नाशिकच्या महापौर मात्र हास्य विनोदामध्ये इथे रमलेल्या दिसत होत्या. अत्यंत निषेधार्ह बातमी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.